मागच्या काही दिवसापासून आपल्या Maharashtra मध्ये आणि भारतामध्ये काही को कोरोनाच्या केसेस निघत आहेत. Maharashtra मध्ये पण काही केसेस वाढत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबई आणि पुण्यामध्ये केसेस वाढत आहेत. गोंदियामध्ये पण आपल्या दोन केसेस पॉझिटिव्ह निघाल्या. तर त्या दोन्ही केसेस ज्या आहेत त्या सौम्य स्वरूपा स्वरूपाच्या आहेत आणि ते आता सध्या होम क्वारंटाईनच आहे आणि त्यांचा त्यांना जे काही आहे ट्रीटमेंट पण सुरू आहे. आणि या अनुषंगाने केंद्र शासनाने, आरोग्य विभाग, केंद्र शासन आणि स्टेटनी पण या संदर्भामध्ये मार्गदर्शक सूचना जाहीर केलेल्या आहेत आणि त्या धर्तीवर त्यांनी काळजी घेण्याचं आवाहन नागरिकांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे मॉकड्रिल आहे, म्हणजे आपल्याकडे ऑक्सिजन प्लॅन्ट कार्यरत आहेत का, ऑक्सिजन सिलेंडर्स आहेत का, टेस्टिंग किट्स आहेत का, औषधे आहेत का, या सर्वाचं मॉकड्रिल त्यांनी करायला लाव सूचना दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे आपले हॉस्पिटल बेड्स जे आहेत ते किंवा ऑक्सिजन बेड्स आहेत ते सुद्धा मॉकड्रिल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सिव्हिल सर्जन आणि डीन सरांकडे या सगळ्या गोष्टीचे मॉकड्रिल करण्यात आलेले आहेत. आणि टेस्टिंग किट्स जे आहेत त्या डीन त्या मेडिकल कॉलेजला टेस्टिंग किट्स उपलब्ध आहेत. फील्डमध्ये आपण टेस्टिंग किट्स आपण उप म्हणजे प्राप्त करून घेत आहोत. या अनुषंगाने जे काही आहे, जे जो व्हायरस आहे तो ओमिक्रॉन जो आहे तो सौम्य स्वरूपाचाच आहे, जो J N one, X F B आणि L F seven point nine. आणि यामध्ये कोणत्या प्रकारचा आपल्या जिल्ह्यामध्ये जे आहे दोन जे रुग्ण निघाले ते सौम्य स्वरूपाचे आहेत, त्यांना कोणत्या प्रकारचा असा त्रास नाही आहे. फक्त एवढंच आहे की ते ओल्ड एज आहेत, जे आपण साठ वर्षाच्या वरचे म्हणतो. जे लोकांना सांगणं एकच राहील, घाबरून जायचं कारण नाही आहे किंवा आरोग्य विभागामार्फत ज्या काही आपण सध्या पेपरमध्ये जे देतो आहे फक्त लोकांना अलर्ट करण्यासाठी, एक लोकांना दहशत वगैरे पसरावी हा मुख्य उद्देश नाही आहे. परंतु राज्य सरकारने ज्या गाईडलाईन्स जा जाहीर केल्या की कोविड अंतर्गत किंवा कोणाला सर्दी खोकला ताप असेल तर त्यांनी डॉक्टराचा सल्ला घेणे गरजेचं आहे. टेस्ट करणे गरजेचं, टेस्टिंग करावी की नाही करावी हे त्या डॉक्टरवर निर्भर आहे निर्भर आहे. फक्त ज्यांना कोणाचा कोणाला श्वसनाचा त्रास असेल, अतिगंभीर रुग्ण असतील, म्हणजे प्रामुख्याने ओल्ड एज लोक असतात, कोणाला डायबिटीज, हायपरटेन्शन याचे काही रोग असतील, त्यांनी काळजी घेण्याचं गरज आहे. किंवा लहान मुलं आहेत ज्यांना काही इतर म्हणजे कुपोषित बालकं आहेत, तर त्यांनी जर त्यांना जर खोकला, सर्दी किंवा इतर काही श्वसनाचे आजार असेल तर त्यांनी मात्र तपासणी करणं गरजेचं आहे डॉक्टरांकडून आणि आवश्यकतेनुसार टेस्टिंग करणं गरजेचं आहे.